नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. काही दिवसापूर्वीच कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. आता स्टार प्रवाहवरीलच फुलाला सुगंध मातीचा फेम अभिनेत्री समृद्धी केळकर आणि मन धागा धागा जोडते नवा फेम अभिनेता अभिषेक रहाळकर यांची प्रमुख भूमिका असलेली हळद रुसली कुंकू हसलं ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या नव्या मालिकेमुळे स्टार प्रवाहवरील कोणती मालिका निरोप घेणार याकडे प्रेक्षकांच्या नजरा लागल्या आहेत. सध्या स्टार प्रवाहवरील प्राईम स्लॉटच्या मालिका बघितल्या तर सर्वच मालिका चांगला TRP देतात. त्यामुळे ही मालिका दुपार सत्रात म्हणजे प्रवाह दुपारमध्ये दाखवण्यात येणार असल्याचं कळतंय. प्रवाह दुपारमध्ये दुपारी 1 वाजता प्रेमाची गोष्ट, 1:30 वाजता मुरंबा, तर 2 वाजता शुभविवाह ही मालिका प्रसारित केली जाते. यासोबतच 2:30 वाजता आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिका दाखवल्या जात आहेत. या 4 मालिकांपैकी एक मालिका बंद होणार असल्याचं कळतंय. तर सोशल मीडियातनं मिळालेल्या माहितीनुसार दुपारी 1 वाजता प्रसारित होणारी प्रेमाची गोष्ट ही मालिका कमी TRP अभावी बंद केली जाणार आहे. तर काय वाटतं तुम्हाला स्टार प्रवाहाच्या या नव्या मालिकेसाठी स्टार प्रवाहावर कोणती जुनी मालिका निरोप घ्यावी हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.